गहू पेरणी जर आपण पेरणी यंत्राने करत असेल तर त्या पेरणी यंत्राच्या मध्येच आपण खताचं नियोजन केलं पाहिजे. मग बाजारामध्ये 15-15-15 किंवा 10-26-26 सारखं जे दाणेदार खत येतं तेही आपण एक बॅग 1 एकरला पेरली पाहिजे. अगदी तेही नसेल तर DAP सारखी बॅग 1840 50 किलोची बॅग 1 एकर क्षेत्रासाठी आपण गहू पेरणीसोबत पेरावी. हे खत पेरण्याचा फायदा काय, तर बियाच्या खाली खताचं खत राहतं किंवा पेरणी यंत्रातून बी वरच्या थरामध्ये पडतं आणि खत खालच्या थरामध्ये. जसं बियाला मुळ्या सुटायला चालू होतात तसं खताच्या सानिध्यात त्या मुळ्या जातात. तुम्ही जे आपण वर खत देतो किंवा टॉप ड्रेसिंग करतो ते कितीही दिलं तरी ते मुळाच्या सानिध्यापर्यंत जाऊ शकत नाही आणि जे पेरणीसोबत देतो तेच मुळाच्या सानिध्यात जातं. त्यामुळे आपल्याकडं खताचं नियोजन आपण 2 वेळा करणार असू, 3 वेळा करणार असू, कसंही असू, पण पेरणीसोबत न चुकता खत देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी अगदी एकच बॅग आपण DAPची एकच बॅग 10-26-26ची किंवा एकच बॅग 15-15 जे निवांत लागू होणारं खत आहे त्याचा आपण विचार करावा आणि ते आपण द्यावं.